नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये 10 बाय 10च्या एका रूमला पुट्टी लावण्यासाठी किती खर्च येऊ शकतो, मटेरियल खर्च किती येऊ शकतो, लेबर खर्च किती येऊ शकतो, त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, आपण एका रूमचं चार भिंती आणि एका शिलिंगचं टोटल स्क्वेअर फूट काढलेलं आहे. टोटल एका रूमचं 500 स्क्वेअर फूट आलेलं आहे. एका रूममध्ये एक चौकट आणि एक खिडकी आहे. चौकट 7 बाय 3ची म्हणजे 21 स्क्वेअर फूट, खिडकी 3 बाय 4ची म्हणजे 12 स्क्वेअर फूट. 21 अधिक 12 केले तर 33 स्क्वेअर फूट आले. म्हणजे 33 स्क्वेअर फूटमध्ये आपल्याला पुट्टी लावायची नाही. खिडकी आणि चौकटीचा जो मोकळा पोर्शन आहे आपल्याला तो 500 स्क्वेअर फूटमधून वजा करायचा आहे, कारण आपल्याला तिथे कोणत्याही प्रकारची पुट्टी लावायची नाही. 500मधून जर 33 वजा केले तर 467 स्क्वेअर फूट आलेला आहे. म्हणजे आपल्याला 467 स्क्वेअर फूटला पुट्टी लावायची आहे. 1 किलो पुट्टीमध्ये 10 ते 12 स्क्वेअर फूट एरिया कवर होतो दोन कोटसाठी. आता यात एक महत्त्वाची सूचना दिलेली आहे, सर्वांना व्यवस्थित ऐका. प्लास्टरचे फिनिशिंग कसे आहे त्यावरती हा कवर एरिया अवलंबून आहे. प्लास्टर खराब असेल तर हा कवर एरिया कमी होऊ शकतो, हे सर्वांना लक्षात घेणं गरजेचं आहे. 467 जे आपलं स्क्वेअर फूट आलं होतं त्याला 12नं भाग लावा, उत्तर किती येणार आहे? 38.91 येणार आहे. म्हणजे साधारणतः 40 किलो पुट्टी लागणार आहे. मार्केटमध्ये 40 किलोची एक बॅग 1000 रुपयाच्या आसपास मिळेल. तुम्ही कोणत्या कंपनीच्या पुट्टी घेणार आहेत त्यावरती बॅगचा रेट अवलंबून आहे, पण एक आपण 1000 रुपये धरलेला आहे. हे झाले मटेरियलचे. आता त्यानंतर लेबर खर्च किती येणार आहे? लेबर खर्च 6 रुपये पर स्क्वेअर फूट आपण धरलेला आहे. आता यात सुद्धा एक महत्त्वाची सूचना सांगितलेली आहे. लेबर खर्च काही ठिकाणी कमी जास्त येऊ शकतो. तुम्ही कोणत्या शहरामध्ये राहता, तेथे लेबर रेट काय चालू आहे त्यावरती हा लेबर खर्च अवलंबून आहे. पण एक तुम्हाला उदाहरणासाठी एक अंदाज येण्यासाठी 6 रुपये पर स्क्वेअर फूट रेट आपण धरलेला आहे. 467 स्क्वेअर फूट गुणिले 6 केले तर उत्तर किती येणार आहे? 2802 रुपये हा लेबर खर्च आला. त्यानंतर 40 किलोची पुट्टी किती रुपयाला आली होती? 1000 रुपयाला बॅग आली होती, 1000 रुपयाचे ते टाकले. त्यानंतर लेबर खर्च किती आला होता? 2802 रुपये. 1000 अधिक 2800 केले तर 3802 रुपये. म्हणजे 10 बाय 10च्या एका रूमला पुट्टी करण्यासाठी 3802 रुपये खर्च येऊ शकतो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.